Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
एक सर्वात मोठं वरदानच आहे. ही शूर, धाडसी आणि पराक्रमी मुलं यांच्यापाशी सर्व काही आहे.
कुमारी शरयू पांडुरंग देवकर हिचं नेत्रदीपक यश. शिवस्वराज निर्मिती या विषयावर सलग दोन तास व्याख्यान दिलेबद्दल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये वयाच्या दहाव्या वर्षी नावाची झाली नोंद. कोरेगाव येथील शब्दसामर्थ्य भाषण कला अकॅडमी आयोजित स्पीच रिले फॉर्मॅट अंतर्गत चौदा वर्षाच्या आतील मुलींचा मराठा साम्राज्य या विषयावर सलग सहा तास भाषण करून विक्रम करणार या अनुषंगाने स्पर्धा आयोजित करण्यात आली. इंडिया बुक रेकॉर्ड आणि एशिया बुक रेकॉर्ड नोंद व्हावी यासाठी या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये कुमारी शरयू पांडुरंग देवकर वय वर्ष दहा, बनपुरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, कुमारी समृद्धी सुदाम गाडगे वय वर्ष चौदा, ब्रह्मपुरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा आणि कुमारी मृणाल महेंद्र लवळे वय वर्ष चौदा, कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांनी अनुक्रमे स्वराज्य निर्मिती, शिवकाळ, छत्रपती संभाजी महाराज या विषयावर व्याख्यान स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. शुक्रवार दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी सरदार बाबासाहेब माने महाविद्यालय रहिमतपूर येथे या स्पर्धा घेण्यात आल्या. प्रवीण सोनावले यांनी प्रशिक्षक म्हणून तर शार्दूल सोनावले यांनी सहाय्यक प्रशिक्षक म्हणून काम पाहिलं. सातारा जिल्हा परिषद सातारा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन प्रमुख पाहुणे, तर उद्घाटन सहाय्यक निरीक्षक सचिन कांडगे, समाजसेविका प्रियाताई महेश शिंदे, मानखटाव साखर कारखाना पडळ एम डी संग्रामबापू घोरपडे, यूट्यूबर सँडी यादव आदींच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान पंचक्रोशी शिक्षण मंडळ अध्यक्षा चित्रलेखाताई माने कदम यांनी भूषविले. यावेळी शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी, गटशिक्षणाधिकारी वनिता मोरे, माजी नगरसेवक वासुदेव माने, जगदीश गायकवाड, सी आर बर्गे तात्या, मराठा सेवा संघ अनिल रोमन, संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र संघटक आनंदराव बर्गे, संघा संभाजी ब्रिगेड जिल्हा महासचिव सुदाम खरात, डॉक्टर भीमराव बुधकर, मधुसूदन मोहिते मोहिते पाटील, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, रत्नदीप वाघमारे, छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ अध्यक्ष दादासाहेब गोडसे अण्णा, पत्रकार शरद गाडे, शंकर कनसे आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं आयोजन शब्दसामर्थ्य भाषण कला अकॅडमी कोरेगाव यांच्या वतीने करण्यात आलं. दरम्यान वडूज तालुका खटाव येथील छत्रपती शिवाजी हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी शरयू देवकर हिने मिळवलेल्या यशाबद्दल तिचं वडूजसह परिसरातून मोठं अभिनंदन व्यक्त होत आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
एक सर्वात मोठं वरदानच आहे. ही शूर, धाडसी आणि पराक्रमी मुलं यांच्यापाशी सर्व काही आहे. शूरता आहे, पराक्रम आहे, धाडस आहे, पण त्यांच्यापाशी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे जाणीव. तुमचे मित्र शूर आहेत, पराक्रमी आहेत, पण त्यांना त्याची जाणीवच नाही. तुम्ही त्यांना त्याची जाणीव करून द्या. त्यांच्या मनामध्ये स्वराज्य ही संकल्पना रुजवा, त्यांना स्वराज्य ही संकल्पना पटवून द्या. त्यावेळेस बालशिवबा म्हणाले, पण आऊसाहेब, त्यांना समजेल का हो?
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.